नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. निवडणुकीच्या गदारोळात काल आलेली एक बातमी पाण्यातच विरघळून गेली. काल सर्व वर्तमानपत्रात प्रामुख्याने यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असे हवामान खात्याने घोषित केले. आजकाल हवामान खात्याचे अंदाज खरे ठरतात. ते सांगतात तेव्हा पाऊस येतो. म्हणजे एकतर हवामान खाते सुधारले आहे किंवा हवा, पाणी, पाऊस हवामान खात्याच्या आज्ञेप्रमाणे वागत असतील. यातील गमतीचा भाग सोडला तरी आजकाल हवामान खात्याची प्रगती निश्चितच चांगली आहे. देशात यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्ये ला निना, I O T व युरेशियातील कमी हिमवृष्टीमुळे आपल्यासाठी अनुकूल वातावरण तयार केले आहे. यंदा एकशे सहा टक्के पाऊस पडेल म्हणून आपल्याला आनंद होणे स्वाभाविक आहे. shetkari वर्गामध्ये यामुळेच आनंदाचे वातावरण राहील यात शंका नाही. पण येणारा पाऊस आपल्या मुसळधारात नुकसानकारक राहील की वेळोवेळी पिकांच्या तहानेप्रमाणे होईल हे अजून हवामान खात्याला सांगता आलेले नाही. आपण महाराष्ट्रात कितीतरी वेळा दुष्काळ अनुभवलाय. आजकाल तर वर्षभरात लहर येईल तसा पाऊस भर उन्हाळ्यातही येतो. अर्थात हवामान खाते त्याची आगाऊ सूचना देतोच, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पावसाळ्याच्या सुरुवातीला एल निनोमुळे गावाची स्थिती सुधारते, पण यामुळे धोकाही निर्माण होऊ शकतो. मात्र ला निनामुळे पाऊस उत्तम पडतो असा अनुभव आहे. मान्सूनच्या आगमनानंतर पेरण्या होतात आणि वेळेवर पाऊस पडला तर पीकही चांगलं येतं. पूर्वी साधारणपणे मृग नक्षत्रात पावसाचे आगमन होत असते, म्हणजे साधारणपणे सात जूनला पर्जन्य महाराज येत असत. सध्या केरळात मान्सूनचे ढंग दिसतायत, त्यामुळे पुढील चाळीस दिवसात महाराष्ट्रात पावसाची सुरुवात होईल. ती सुरुवात मुंबईपासून होते आणि पुढच्या चार पाच दिवसात पाऊस विदर्भापर्यंत पोहोचेल. शेतकऱ्यांबाबत सरकारने कोणतेही चांगले निर्णय घेतले नाहीत तरी आपल्या शेतीवरच भारताची अर्थव्यवस्था अवलंबून आहे यात वाद नाही. खरीपाच्या हंगामात चार महिने चांगला पाऊस पडला तर त्याचा फायदा रब्बी हंगामातही होतो. सध्या पावसाचा हा अंदाज प्राथमिक आहे असं म्हणतात, म्हणजे आणखी एकाच महिन्यानंतर पक्का अंदाज येईल असा अंदाज आहे. हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज संपूर्ण देशासाठीचा आहे, त्यामुळे येणारा पाऊस नियमितपणे येतो की जोरात कोसळतो, कुठे बरसतो, कुठे कोसळतो, एकूणच येणारा पाऊस कसा येतो यावरही आपल्या शेतीचे उत्पन्न अवलंबून आहे. शेतकऱ्यांना चांगले पीक आले तर कमी भाव आणि कमी पीक आले तर जास्त भाव हा नेहमीचा अनुभव आहे. shetkari वर्गाला लाभदायक ठरेल अशी परिस्थिती सरकार आगामी काळात नक्कीच निर्माण करेल अशी अपेक्षा आपण ठेवूया. एकूणच हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे सर्व काही ठीकठाक झाले तर भारतातील अन्नधान्याची कोठारे ओसंडून जातील यात जराही शंका नाही. मृग नक्षत्रापूर्वी म्हणजे चार जूनला आपल्या देशातील सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालानंतर नवे सरकार येणार आहे. या येणाऱ्या नव्या सरकारचा पायगुण चांगला ठरो आणि बिचारा shetkari न मरो एवढी अपेक्षा करण्यास काहीच हरकत नाही. तरी आपण आशावादी राहूया आणि चांगल्या मान्सूनची अपेक्षा करून त्याचे स्वागत करूया.
अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.